सांगलीवाडी परिसरात राहणाऱ्या एका तरुणास चुलत भावाला केलेल्या मारहाणीचा जाब विचारल्याचा राग आल्याने तिघांनी बेदम मारहाण करून त्याच्यावर चाकूने वार केल्याची घटना घडली. यामध्ये दत्ता ज्ञानू बिरांजे हे जखमी झाले असून त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून मारहाण करणाऱ्या सुभाष जॅक्सन आवळे, विनोद जॅक्सन आवळे आणि प्रेम सुभाष आवळे राहणार सांगलीवाडी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना शनिवार दिनांक 17 रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी दत्ता बिरांजे हे चालक म्हणून कार्यरत आहेत. सांगलीवाडी येथील मांगवाडा समाज मंदिरासमोरून ते चालत त्यांच्या घरी निघाले होते. त्यावेळी बिरांजे यांनी सुभाष आवळे यास फोन करून चुलत भाऊ शंकर बिरांजे यास केलेल्या मारहाणीचा जाब विचारला. त्याचा राग आल्याने संशयित तिघे काही वेळात तिथे आले आणि दत्ता बिरांजे यांना शिवीगाळ करून त्यांनी काठीने मारहाण केली. तसेच संशयित प्रेम आवळे यांनी चाकूसारख्या धारदार हत्याराने बिरांजे यांच्या मानेवर आणि पाठीवर वार करून त्यांना जखमी केले. त्यानंतर तिघे घटनास्थळावरून पसार झाले. पोलिसांनी संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangliwadi.